मित्रांनो, आपला पालखीचा पहिला व्हिडिओ जर तुम्ही बघितलाच असेल तर चला आता आपण गावातल्या इतर घरांमध्ये पालखी घेऊन जाऊया. फक्त बघा आवडीने. <laughs> Busy man busy. <laughs> आणि नमस्कार, तुम्ही मोठी माणसं भेटतच नाही भाई. सर्व एक नंबर.
मला पण लस्सी वाटली. लस्सी वाटली मला.
हो, आता भगवान भाई आपल्याला सांगतील त्याचा रिव्ह्यू द्या कोकम सरबतचा.
हा, छोटी राहिली.
हे घे घे, हातात पकडून ठेव. इरम आवडली तुला? फोडलीस तरी नाही आवडायला. एक नंबर भेटलेला आम्हाला पेप्सी. आता पुन्हा एकदा पालखी आमच्या अंगणातून चालली आहे. <laughs> आता आपल्या आऊच्या बागेतून पालखी चाललेली आहे. ते समोर एक गावणकर आहे, त्यांचं घर आहे. ह्यांची मजा मजा झाली इकडे सगळी फुलं. इथे इरम आणि शिवबाबू अंगणात फुलांनी खेळतात. कुठं एक नंबर. संध्या भाऊकडे आम्हाला वेफर मिळाले, चिप्स, फ्रेंच फ्राईज. हे दोघे आहेत, हे बापलेक आहेत, सुरेश काका आणि आपला सौरभ जोशा. हो बघा, सुरेश काकांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला भेटलेलं आहे कलिंगड ज्यूस, मिल्कशेक, एक नंबर. राख्या कसं आहे?
गजर चालला नामाचा गजर, अवघे गंगे पंढरपूर.
ही बघा, ही आता पालखी आपल्या गावातल्या वाडीतले शेवटचं घर घेऊन निघालेली आहे इथून. आणि पालखी आता इथून घरातून निघून आपल्या श्री साई गणेश मंदिरामध्ये चालली आहे आणि इथून नंतर ती सानेवर जाणार आहे. आता ही मंदिरातून पालखी निघालेली आहे. आता इथे सानेवरती आपण आलोय. इथे पालखी थोडा वेळ नाचवतील, आरती होईल आणि इथून पुन्हा एकदा पालखी खाली भंडारवाड्यात घेऊन जातील. तर मित्रांनो, वाडीतून पालखी पुन्हा एकदा भंडारवाड्यात कशी घेऊन जातात हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.